नमस्कार. अगदी परफेक्ट कटोरी बसण्यासाठी आपण आज एक सोपी पद्धत पाहणार आहे कटोरीची कटिंगची. तर आपण 38 साईजचं कटोरी माप बघणार आहोत. तर 38साठी आपण 8.5 बाय 8.5चा एक चौकोन तयार करून घेणार आहोत अगोदर. तर हे कटोरीचं माप तुम्ही एकदा नक्की करून बघा, कारण खूप छान आणि सोप्या पद्धतीने बसते, जास्त गिचगिच करायचं काम पडत नाही याच्यामध्ये. तर 8.5 बाय 8.5चा आपण एक चौकोन तयार करून घेणार आहे. तो केल्यानंतर अडीच दोन्ही बाजूला अडीच अडीच सोडून मधातला गळा आपला बरोबर 3 इंचाचा तर रेडी तयार राहत होतो. 2.5 इंच इकडनं 2.5 इंच इकडनं, जसं आपण दाखवल्याप्रमाणे करायचं आहे. आणि मधात बरोबर व्यवस्थित 3 इंच राहतो. त्यानंतर जिथून आपण 2.5 इंच घेतलेला आहे तिथून आपण हुकलूक पट्टीसाठी 4.5 इंचाचा एक माप टाकून घेणार आहे, कारण 4.5 इंच आपल्या बटनपट्टीसाठी वरच्यासाठी तयार होऊन जाते कटोरीचा भाग, आणि क्रॉसपट्टी 3 किंवा 3.5 इंचाची असे सगळं मिळून बरोबर 7.5 इंचाचं माप तयार होऊन जाते. शिवून आपलं 7 इंच होऊन जाते, कारण 7 इंचापर्यंत व्यवस्थित होऊन जात असते आपली हुकलूक पट्टी. 1.5 इंच आणखी परत खालून घेतलं आणि हुकलूक पट्टीच्यापर्यंत आपण ते ती रेष तोडून घेतलेली आहे.
ते कामाचं नाही का विषय? हे स्टिकर चिटकवायचं नाही ना कुठं
तुम्ही नक्कीच एकदा हे कटोरीचं माप करून बघा.
चिटकवणार आहे का?
सोपी आणि साधी पद्धत आहे, जास्त माप लक्षात ठेवायचं काम नाही पडत आपल्याला.
करून राहिली मी.
1 इंच साईडला घेऊन आपण पुन्हा तिथं छान कटोरीचा व्यवस्थित आकार देऊन देणार आहोत आणि नंतर आपण आता याची कटिंग करून घेणार आहोत. तर कटिंग करताना व्यवस्थितपणे अशी छान कटिंग केली एकदा की खूप मस्त ब्लाऊज बसते. आपलं गळ्याचा आकार द्यायचा राहिला होता, बाकी होता, तर आपण तो गळ्याचा आकारसुद्धा देऊन देऊ. तुम्हाला जेवढा खोल लागला त्यावेळेस असा गोल गळा करू शकता किंवा तुम्ही इथं वेगवेगळ्या पद्धतीचे आकारसुद्धा देऊ शकता, कारण खूप छान आकारही होऊन जाईल आणि तुमचं कटोरीचं मापही खूप सुंदर बसते इथे. तर अशा प्रकारे आपण छान कटोरीचं माप काढलेलं आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या मापाचंसुद्धा कटोरीचं माप काढू शकता. 36साठी तुम्ही 8चं घेऊ शकता आणि 34साठी तुम्ही 7.5चा चौरस घेऊ शकता. असं थोडंसं कमी करत जायचं, त्याच्यामुळे छान कटोरी बसते ही. एकदा नक्की बागून कापून बघा तुम्ही, कारण कटोरी कापताना बहुतांश जणांना थोडंसं कठीण जाते. आता एक 1.5 इंचाचा आपण टक्स पॉईंट देऊन देणार आहे, तर इथं तुम्ही 1.5 किंवा 1.75 सुद्धा घेऊ शकता. आणि वरून आपण 3 3.25 इंचाचा एक टक्सचा पॉईंट घेऊन घेणार आहे आणि असा त्रिकोण आखून आपण तिथेही एक छोटेसा असा कट मारून देऊ आपण, किंवा मग असं मोडकून घेतलं तरी जाते. जसं आपली पद्धत असते तसे चालते. खूप छान पद्धतीने ही कटोरी बसते. तर तुम्ही नक्की एकदा अशी कटोरी कापून बघा आणि नक्कीच शिवून बघा. धन्यवाद.